Welcome to Pinshu Kitchen. आज आपण छान मसाला भेंडीची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही कधीच अशा प्रकारची मसाला भेंडी बघितली नसेल. घरच्या साहित्यात मसाला कसा तयार करायचा आणि खूप वेगळ्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दिवाळीत आता मुलं सुट्टीत येतात, तेच ते भाज्या खाऊन कंटाळा येते, म्हणून वेगळ्या पद्धतीने आपण आता भाज्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. मी भरपूर टिप्स सांगणार आहे व्हिडिओत. मी फ्रेश छान भेंडी घेतलेली आहे 1 किलो. भेंडी ही फ्रीजच्या बाहेर अर्धा तास पहिले काढून ठेवली आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली. तुमच्याकडे वेळ असला तर फॅनखाली पण तुम्ही सुकून घेतलीच चालते 1 तास. माझ्याकडे वेळ नव्हता त्यामुळे मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली छान. आणि बघा मी अशा प्रकारे उभ्या काप करत आहे त्याचे. तुम्हाला हवे त्या आकाराचे काप करायचे आणि कमी वेळात जास्तीत जास्त भेंडी कशी कापता येईल मी हे तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर बघा मी इथे 10 ते 12 एकाच टाईमला भेंडी घेतलेली आणि गोल गोल पतले असे स्लाईड कापून घेतलेले आहे. खूप कमी वेळात ही काही सेकंदातच भेंडी कापल्या जाते. ऑफिसला जाताना आपल्याला वेळ नसतो तेव्हा इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, कोथिंबीर आणि 1 चमचा जिरं छान जाडसर असं मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी नो गार्लिक आणि नो ऑनियन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाका, काही हरकत नाही टाकलं तर. कांदा आणि लसूण. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जाडसर मी बनवून घेतला. 1 चमचा कढईत तेल टाकलं, कढई छान तापलेली आहे. थोडंसं जिरं टाकलं तर तडतडलेलं आहे. आता ही भेंडी आहे ना आपल्याला सतत अशीच फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी फ्राय करताना चवीनुसार मीठ टाकायचं, त्यामुळे आपली भेंडी ही चिकट होणार नाही, मी 100% खात्रीने सांगते. आता तुम्हाला ते चिकटपणा हा पूर्ण कमी होऊन जाईल थोड्या वेळाने, मी दाखवते तुम्हाला. बघा अशी अन्नमधनं परतून राहायची. 6 ते 7 मिनिट ही भेंडी मी अशी वाफून घेतलेली आहे बिना झाकण्याची. बघा भरपूर प्रमाणात आता तिचा चिकटपणा कमी होतो. 7 ते 8 मिनिट झालेले आहे. तर भेंडी मी ही मीडियम गॅसवरच वाफून घेतलेली आहे न झाकता. आता ही काढून घेऊया एका डिशमध्ये. खायला खूप छान लागते. तुम्ही एक चपातीऐवजी 2 चपाती खासाल आणि मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. टिफिनला न्यायला पण खूप सोपी आहे. ऑफिसला पण तुम्ही नेऊ शकता टिफिनमध्ये आणि मुलांनाही देऊ शकता. पुन्हा त्याच कढईत मी चारही बाजूने 1 चमचा तेल टाकलेला आहे, कारण ते भेंडीचा हा चिकटपणा चिटकलेला आहे, करपलेली अजिबात भेंडी नाही. तर लसण, आले, जिरे, कोथिंबीराचं वाटण टाकलं, 1 चमचा हळद, 1 चमचा मॅगी मसाला, 1 चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे कलर येण्यासाठी. आणि हे शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट. छान आता 2 ते 3 मिनिटे तेलात परतून घ्यायचा त्या. आणि ही शेव तुम्ही फरसाणच्या दुकानात बारीकवाली मिळते, कुठलीही टाकू शकता, किंवा ते नाही अवेलेबल असली तर तुम्ही 5वालं आलू भुजिया शेव किंवा मसाला शेवचं पॉकेट वापरू शकता. त्यामुळे खासच चव येणार आपल्या भेंडीला. आणि फ्राय केलेली भेंडी टाकली म्हणूनच म्हटलं मी की व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान भेंडी होती ही, अशा प्रकारे बनवली असतात. बघा आता ही सुद्धा आपण 5 मिनिट फ्राय करून घेऊया आणि अधनमधनं परतत राहायचं, झाकून ठेवायची नाही. बघा किती छान कोटिंग आलेली आहे आपल्या मसाल्याची. खूप छान भेंडी लागते. वरण भात भाजी पोळी संग तोंडी लावायला ही मसाला भेंडी एक परफेक्ट मसाला भेंडी आमच्या विदर्भात करतात. छान आता 5 मिनिटांनी परतून घेतल्यावर भेंडी आपली वाफवल्या गेलेली आहे. आता कोथिंबीर सोडून दिलेली आहे छान. आणि भाजीचा हिरवा कलर टिकून राहण्यासाठी मी इथे हिरवे मिरची कोथिंबीरचा वापर केलेला आहे वाटणमध्ये. वा, काय मस्त आपली मसाला भेंडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन येईल. Thank you.